अरे प्रवीण शेठ, बोलता बोलता आपला मित्र 50 वर्षाला आला. आज त्याचा वाढदिवस आहे 19 तारखेला परवा.
हो. हो, आज 50 वर्ष त्याला झाले. म्हणजे खरंच खूप म्हणजे आपल्या आनंदाची गोष्ट सुद्धा आहे का तो एकदम तळागाळातला जो मुलगा आज इंटरनॅशनलपर्यंत पोहोचला. म्हणजे बॉडी बिल्डिंगमध्ये इंटरनॅशनलपर्यंत आज सिल्वर मेडल भेटला त्याला. आज badlapurचं नाव असेल, आपल्या राज्याचं नाव असेल, महाराष्ट्राचं, या देशाचं नाव असेल, त्यांनी ते उज्ज्वल केलं. खरंच. आणि बोलता आज 50 वर्ष त्याला, आज 50 वर्ष चालू झाले आणि खरंच त्याचा फिजिकल म्हणजे त्याची बॉडी मेंटेन एकदम सुंदर त्यांनी ठेवली.
हो ना, पण आज बोलता बोलता 50 वर्षाला आलो आपण. आज 30 वर्ष झाले आपल्या तिघांच्या दोस्तीला, पण त्यांनी सातत्याने नॉनस्टॉप त्यांनी जो वर्कआउट केला आणि बॉडी जी अस्तित्वात ठेवलेली आहे ते खरोखर खूप चांगलीच गोष्ट आहे रे. एवढं वर्ष वर्कआउट करणं नॉनस्टॉप आणि या लेवलच्या बॉडी फिजिक मेंटेन करणं, का वर्ल्ड लेवलला जाऊन कम्पीट करतो, भारताचं नाव रोशन करतो, सगळ्यात मोठा आपला छोटा जो शहर आहे badlapur, त्याचं नाव किती मोठं केलंय त्यांनी.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यापासून घेण्यासारखं आहे, तरुण वर्गाला तर आदर्श घेण्यासारखं आहे का म्हणजे त्याची जी फिजिकल बॉडी आहे त्याच्या त्या वयाच्या म्हणजे वयाचे आकडे वाढले, पण ती फिजिकल बॉडी इतकी व्यवस्थित आणि एकदम मेंटेन ठेवले त्यांनी, ते खरं ॲक्च्युली ह्या badlapur किंवा या युवा वर्गाला प्रेरणादायक आहे.
खरी गोष्ट. आज badlapurचे जेवढे पोरं प्रोत्साहित आहेत, मला तरी असं वाटतं आपल्या मित्राला बघूनच प्रोत्साहित आहेत बॉडी बिल्डिंगला. म्हणजे तो एक badlapurचा आदर्श माणूस आहे का जो त्याला बघून लोक आज बॉडी बिल्डिंग करतात, जो यंग जनरेशननी फॉलो केलाय त्याला. खूप म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे ही त्याच्यासाठी.
नक्की ते पण मानलं पाहिजे का badlapurचा ते ॲक्च्युली बोललं तर badlapur आयकॉन आहे तो.
खरी, हां, ही गोष्ट बरोबर बोललास तू.
badlapurचा आयकॉन आहे आज खरंच त्यांनी हा सर्व बॉडी बिल्डिंगचा केला आणि ही सातत्यानं तो प्रयत्न. आणि परत त्याच्यातला दुसरा गुण पण चांगलाच आहे का तो एकदम मनमिळावा स्वभावाचा आहे, दुसऱ्याला मदत करण्यासारखा आहे.
हां.
आणि आपल्याला तर माहीतच आहे का 2019मध्ये कोरोना आला, कोरोनाच्या परिस्थितीमध्ये तो लगेच माहिती आहे ते प्रत्येक हॉस्पिटलला जाऊन आला. आपला मित्र श्याम पवार त्याला ICUमध्ये जाऊन भेटून आला.
हो हो. आम्ही दोघंच गेलेलो ICU मध्ये त्या ह्याच्यात, म्हणजे आमच्या जीवाची न पर्वा करता रात्री बेरात्री कधीही कोणासाठी धावणारा असा आपला मित्र आहे.
हां हां. हो. आणि मला कोरोना झाला होता तर डायरेक्ट घरी पोचला. मी बोलला, अरे विरेश नको येऊ तू.
हा हा.
नाही नाही बोलतो येतो मी. आला बसला, काय पाहिजे ना, हो औषध घे.
औषधं घेऊन यायचा, सगळ्या गोष्टी काळजी घ्यायचा सगळ्यांची.
म्हणजे ते
खूप उल्लेखनीय काम आहे त्याचा खरोखर.
आणि मन मिळावा येतो. ॲक्च्युली बोलला गेलं तर सर्वांना मदतीसाठी धावण्यासाठी लगेच नाही, गर्व नाही त्याच्यात.
गर्व नाहीये त्याला त्याच्या गोष्टीचा. या लेवलच्या आज मुंबई श्री झाला, तो जिंकला, महाराष्ट्राशी जिंकला. आज आपल्या badlapurचं नाव सगळीकडे इंटरनॅशनल लेवलला जाऊन कोरियाला खेळून आला, थायलंडला खेळून आला, आता परत रिप्रेझेंट करतोय badlapurला. या बॉडी बिल्डिंग क्षेत्रात badlapur म्हटलं तर लोक विरेश धोत्रे बोलतात. का badlapur म्हणजे कोण? अरे हा विरेश धोत्रे राहतो. म्हणजे आज आपल्या badlapurला कुठच्या कुठे त्यांनी नेऊन ठेवलंय.
तर मला एक प्रसंग आठवतो तुला पण. आज आपण छत्रपती जिममध्ये असताना एक शिवराज नावाचा मुलगा होता माहिती आहे, तो लोणावळ्यावरून आला होता.
हा त्याची
त्याचा काय म्हणजे त्याच्या म्हणजे त्यांच्या लोणावळ्यामध्ये काहीतरी बॉडी बिल्डिंगवरनं त्याला काहीतरी त्याचा म्हणजे त्याचा इगो हर्ट झाला होता.
हा.
स्वाभिमानाला धक्का पोचलेला का तू ही बॉडी बिल्डिंग करू शकला नाही, करू शकत नाही, त्या शिवराजला बोलला.
हम्म. हम्म. हम्म.
तर शिवराज आपल्या विरेश सरांखाला, सर मला असं तयार करा का मी लोणावळ्या स्त्री पण मारली पाहिजे, मी ही badlapur स्त्री पण मारली पाहिजे. आणि सरांनी त्याला तयार केला आणि पहिला त्यांनी badlapur स्त्री मारली आणि नंतर दुसऱ्यांदा तिथं लोणावळ्यामध्ये जाऊन ती लोणावळा स्त्री पण त्यांनी मारली. म्हणजे इतका म्हणजे तुला तयार करायचं आहे तर करायचंच आहे, असं मोटिवेशन करणारा आपले गुरुवर आहे.
तर करायचंच आहे.
म्हणजे आम्ही ॲज अ मित्र मानतो तर हां.
अरे बाकींचं सोडून दे, तुझं आणि माझी बॉडी पण त्याच्यामुळेच आहे. आज ते आपल्याला सातत्याने तोच घेऊन जायचा.
हो, म्हणजे आमचा मित्र ॲज अ आपला गुरुवर आहे.
गुरु पण आपला तोच आहे, मित्र पण आपला तोच आहे.
<laughs>
अरे एवढं होऊन मला सांग, आज बॉडी बिल्डिंग करणं किती कठीण काम आहे माहिती आहे. डाएट फॉलो करणं, सगळं पेशन्स ठेवणं, नॉनस्टॉप जिम करणं, त्या टायमाला उठणं, खाणं करून पण आज तो बिझनेसमध्ये पण पुढे आला आहे का नाही?
हो हो, आज बिल्डर ॲज अ बिल्डर म्हणून बांधकाम व्यवसाय म्हणून तो आहे पुढाकार. आणि छोटा मोठा का नाही हो, पण तो आज तर बांधकाम व्यवसाय धंदा करतो आणि आज सातत्याने पुढे जातो.
आहे आहे आहे. स्वराज ऑर्चिड बनवली पोराच्या नावाची.
ओरच्या नावाची बनवली.
मग हा करतो,
स्टेशनला पण तिथे आपल्या स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या इथे त्यांनी एक बिल्डिंग बांधली.
बिल्डिंग बनवली.
म्हणजे खूप म्हणजे बिझनेसमध्ये आणि परिवाराशी पण चांगला आहे. अख्खा त्याचा जेवढा धोत्रे परिवार असेल त्या परिवाराशी सर्वच चांगला आहे आणि सर्वांचा लाडका आहे तो.
हो हो हो.
आता आपल्याला कधी प्रसंग असताना बोलला ना, अरे ते श्रीकृष्ण दहीहंडीच्या टायमाला मला घरातले अजूनपर्यंत श्रीकृष्ण बनवतात, इतका सरांचा तो लाडका आहे.
हा खरी गोष्ट आहे. <laughs> आज मागे गणेशोत्सव badlapurचा किती मोठा विषय आहे, एकटा हँडल करतो. आज स्टेशन पाड्याचा ग्रुप असूनही मेजर काम या आपल्या मित्राचा असतो, सगळं धावणं पासून हा त्याच्याकडेच असतो.
सर्वांचं लक्ष त्याच्याकडे, कॉन्सन्ट्रेशन त्याच्याकडेच होतो. अरे विरेशच करतो, विरेशच करतो. भले विचार कर, आज स्टेशन पाड्यातल्या म्हणजे गणपतीला बरेच अध्यक्ष झाले, पण लोकांना आजही अध्यक्ष रोजचा विरेश धोत्रेच आहे.
विरेश धोत्रे. <laughs> विरेश धोत्रे. नाही, गर्व आहे रे आपल्या दोस्तीचा या गोष्टीचा खरोखर. का त्या पोरांनी म्हणजे त्याचं फॅमिली बॅकग्राऊंड एवढं फायनान्शियली स्ट्रॉंग नव्हता, पण त्या माणसाने हळूहळू करत करत इथपर्यंत आज स्वतःला आणलंय.
आणि गरिबीच्या परिस्थितीतून आज इंटरनॅशनल लेवलचा एवढा प्रवास त्यांनी केला.
तू हे पण बघशील ना, आई, त्याच्या आई वडिलांचं पण किती सहकार्य होता.
हो. हो, आई वडिलांचं पण.
सकाळी उठून तिला काय काय डाएटचं बनवून द्यायची आई त्याची, माहिती आहे ना?
आजी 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 आजीनी त्याचा डाएट बनवून दिलेला आहे.
आजी. <laughs>
तो आज तो सांगतो का माझ्या आजीने मला, आजी पण बॉडी बिल्डिंगमध्ये आहे, तर माझी आजी, माझी आई, त्यांनी माझे परिश्रम घेतले आणि मला डाएट बनवून द्यायचे पहाटे 5 वाजता उठून.
योगेश दादा पण किती त्याला साथ देतो सगळ्या. आता तुला माहिती आहे, आजीची भूमिका त्याच्या बायकोने स्वीकारली आहे.
योगेश झाला.
स्वाती वहिनी पण तिच्यासाठी खूप मेहनत करते, म्हणजे डाएटचं करणं म्हणजे तिच्यासाठी खूप खूप करत बसते काही ना काहीतरी तिच्यासाठी.
हो. डाएट बनवणं आणि डाएटवर कंट्रोल करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आज इतके आपण मित्र कधी पार्टीला जातो तर आपण सगळं नॉनव्हेज वगैरे तेलकट वगैरे खातो तरी, पण तो तर काय ते शिवत पण नाही.
गोष्ट कधीच खाणार नाही, कधीच.
तो डायरेक्ट सांगतो नाही ना मी डाएटवर, आणि इतका कंट्रोल करू शकतो, मिठावर करू शकतो, पाण्यावर कंट्रोल करू शकतो. म्हणजे त्या त्या कंट्रोलमुळंच तो आज इतक्या मोठ्या शरीराला आहे.
तू डिसिप्लिन नसेल तर कुठल्याच गोष्टीला, आणि ते त्यांनी साध्य करून दाखवलं का जर डिसिप्लिन असेल लाईफमध्ये तर माणूस कुठच्या कुठे प्रत्येक क्षेत्रात, बॉडी बिल्डिंग क्षेत्रात, आता याच्यात बिझनेसमध्ये पुढे आलाय, फॅमिलीला घेऊन जातो सगळीकडे इकडे. आणि गर्व काय होतो ना, साला कुठे जिंकून आला ना तर आपल्याला बोलावतं हा माझा मित्र, हा माझा मित्र असा.
ते खूप अभिमानास्पद गोष्ट आपल्याला वाटते.
हा.
आज आपण पण त्याच्याकडनं काय घेताना आम्ही प्रोटीन घेऊ का, आम्ही व्यायाम कसा करू, कसा वर्कआउट करू, तर त्यांनी त्याच्याकडनं आज शिकतोय. आणि आज आपल्या मुलांना पण आपण सांगताना सांगतो नाही मी सांगू शकत नाही, आज आम्ही सुद्धा व्यायाम करतो, पण विरेश काकांनी जर बोलले तर असं खायचं, असं हे डाएट करायचं, हे प्रोटीन घ्यायचं, ते सजेशन आपण फक्त आपण विरेशकडनंच घेत असतो.
तोच प्रयत्न विरेश काकांकडे.
एक आज
लहानाचं म्हणजे खूप पहिले 20-25 वर्ष पहिले आपण माथे आपला इथे कुठे काश्मीरला गेलेलो माहिती आहे ना?
हो.
प्रत्येकाने 2-2, 3-3 हजार रुपये काढून एक खोली घ्यायचो, त्यात राहायचो. तिकडनं पासून आजपर्यंतचा प्रवास, आज आपण 5 स्टार हॉटेलमध्ये पण राहू शकतो. विरेश शेठ आमचा जातो सगळीकडे 5 स्टार हॉटेलमध्ये राहतो. पण हा प्रवास जो 25 वर्षात त्यांनी जो गाठलाय ना, म्हणजे एक खूप चांगला आहे त्याचा.
आणि आता बघ ना, एक अजून एक म्हणजे आत्ता मी त्या मागेच मला बोलला का विरेश तुझी बॉडीज तू आता टचअप करायला घेतले तर आता कॉम्पिटिशन करतो. तो बोलला हो, आता काहीतरी त्याचे थायलंडला कॉम्पिटिशन सिलेक्शन झालेलं आहे इंटरनॅशनल लेवलला.
हा, परत
म्हणजे आता 50मध्ये पण तो आता इंटरनॅशनल खेळतोय.
खेळू शकतो.
म्हणजे आणि त्याला खरंच शुभेच्छा असेल आपल्याकडनं का त्याचा तो त्या यशस्वी व्हावा, यशस्वी होणारच आहे.
यशस्वी तर होईलच, त्याचा विषयच नाही.
हो.
फक्त तो जो डिटर्मिनेशन आहे ना त्याच्या कामाचा आणि जो बॉडी बिल्डिंग साठी त्याचा जो डेडिकेशन आहे ना, का एवढा टाइम देतो आणि तेवढा पाळतो, म्हणजे मेन म्हणजे पथ्य पाळणे, म्हणजे आपल्यासारखा तर पाळू शकेल. आता तुझ्या समोर चहा ठेवला, 2 वेळा पिशील तो पिणार.
नाही पिणार. ते म्हणजे सर्वात जास्त बोललेलं नाही का डिसिप्लिन हा जिममध्ये नाही तर आपला बाहेर जास्ती खाण्यावर डिसिप्लिन जास्ती असतो. आपण खाणं कसं केलं पाहिजे, आपण आपला झोप, आपला आहार, आपला व्यायाम याचा डिसिप्लिन त्याच्याकडं परफेक्ट कॅटलॉग आहे आणि त्या कॅटलॉगनुसारच तो चालतो.
बरोबर, बरोबर.
जर इथलं तिथं असं एक एक सुद्धा इकडून तिकडे करत नाही कधी.
वाटेल तुला असं 30-35 वर्ष आपण एकत्र येते एवढं करत?
हा 30-35 वर्षे सातत्याने एकत्र आहे का असं म्हणजे असं एकही दिवस गेला नाही आपण भेटलो नाही.
का भेटत नाही रोज आपण 1-1.5 तास 2 तास.
का सकाळी नाही भेटलो तरी संध्याकाळी भेटतोच. आणि तसंच असं पहिलं आपण स्टेशन पाड्यात जायचो, जेव्हा त्या आपली ती जागा होती त्या स्टेशन पाड्यात, तिथे नेहमी आपण संध्याकाळी झालो, सर्व कामातून व्यस्त होऊन आलो का नंतर आपण संध्याकाळी ते भेटायचो, थोडंसं मन मोकळं करायचो. तीच सातत्य आज आम्ही 30-30 आपण वर्ष आपण ठेवलेले. मग ते कधी बोलतात ना, कधी आपण कुठल्या फंक्शनला गेलो नंतर आपण दोघं गेलो, अरे तो तिसरा कुठे आहे?
<laughs>
आणि आम्ही दोघं गेलो तर तो बोलतो अरे ते अनिल शेट कुठे तिसरा?
आपल्याला नाव पण ठेवलंय ना, अमर अकबर अँथोनी.
हा बरं बरं. फक्त आता
अमर कोण अकबर कोण असं. तर अमर तर मी घेतलेलाच आहे तुला, बाकी तुम्ही दोन घ्या.
अँथोनी कोण तर ही ही आमचं आपला म्हणजे तिरकुट आहे आपला ॲक्च्युली.
हा.
आणि कधी कधी आपल्याला
मला एक सांग ना, कोणी एवढं 30-35 वर्ष दोस्ती जुन्या माणसं करायची गावाखेड्यातली, आता नवीन याच्यात पिढीत नाही ना कोण एवढं टिकत.
नवीन पिढीमध्ये काय वर्ष
कोण कुठे शिफ्ट होतो, कोण कुठे ट्रान्सफर होतो, मग ते राहून जातो.
आणि जास्तीत जास्त दोस्ती बघ ना, कुठल्या तरी याच्या माध्यमातून काही मुलांची दोस्ती होते ती 1 वर्ष 1.5 वर्ष थोडंसं मतभेद होतात जातात.
हा, मग
आजकाल आपल्या तिघांच्या गोष्टीमध्ये आज तू बिल्डर लॉबीमध्ये आहे, मी आज राजकीय क्षेत्रामध्ये आहे, तो बॉडी बिल्डिंगमध्ये, तरी तिघांचा विचारधारा एकच असते.
एकच एक.
तू मला मदत करत असतो, मी तुला मदत करत असतो, तू आपल्याला मदत करतो, आपण त्याला मदत, म्हणजे तिघांची बॅलन्सिंग आज ह्या दोस्तीमध्ये आहे. म्हणजे असं वाटतं का हा 30-30 वर्षाचा कालावधी आज आपल्या दोस्तीच्या भले तो संघर्षातून असू दे या आनंदातून असू दे.
नक्की नक्की. असं आज 50 आलो, थोडा आपण भावूक पण होतो का ज्याला आपला मित्र 50ला घेतला, थोड्या दिवसांनी मुलांचे लग्न <laughs> काळ येतील. म्हणजे असं बोलता बोलता काळ किती फास्ट निघून जातो कधीच कळत नाही ती गोष्ट.
चेहरा बघितला ना तो आज ॲज अ म्हणजे 40च्या आतलाच वाटतो, कारण त्याचा का त्यांनी बॉडीलाचा जो डिसिप्लिन दिला, तो व्यायाम आजपर्यंत तो तसा आहे तसाच व्यायाम करतो नित्यनियमाने.
हो, वाटतं वाटतं. तो ठेवलाय, मेंटेन केलाय.
सकाळी उठून व्यायाम शाळेत जाणं, ते डाएट वगैरे, मग परफेक्ट घराच्या बाहेर पडून मग तो त्याचा बिझनेस असेल त्या बिझनेसला लक्ष देणे, त्याची नियमावली चांगली, खूप खूप चांगली नियमावली त्याची. आपल्याला आनंद आहे, आपला मित्र असा मोठा पुढे जातो. आणि
नाही, आता तर 50 झाली, याच्या पुढे पण तो खूप पुढे जाईल, अजून खूप कॉम्पिटिशन जिंकेल. आपण तर त्याच्या सातत्याने साथ देतोच त्याला, आणि तो आपण त्याला जेवढं एनकरेज करता येतो आपण करतोच. मी तर माझ्या आठवत आहे का मी दुकान बंद करून पण दादरला त्याच्या कॉम्पिटिशनला 8 वाजता दुकान बंद करून पळून पळून ट्रेन पकडून गेलोय आम्ही. कुठलं ते मंच माहिती आहे, मुंबई श्रीला आपण गेलेलो.
मुंबई श्रीला 3-3 वाजता यायचो आपण ट्रेनला, शेवटची ट्रेन आपण 3 वाजता यायचो.
हा, रात्री. <laughs>
पुण्याला कॉम्पिटिशनला गेलो त्याच्याबरोबर, पुण्याला तुझी पालीव गाडी असताना तो ड्रायव्हिंग करायचा, आम्ही सर्व मागे बसायचो.
हा. तुला सांगू ना प्रवीण शेठ, का एवढं सोपं नाही बॉडी बिल्डिंग करणं. आज म्हणजे आज बऱ्याच लोकांना माहिती आहे, आज जे बेसिक जर लागतात महिन्याला 10-15 हजार रुपये बेसिक लागतात लोकांना, तर ते 30 वर्ष नॉनस्टॉप करतोय तो, म्हणजे कुठून त्यांनी मेहनत केली असेल.
खूप त्याग आहे, खूप त्याग आहे, प्रत्येक गोष्टीचा त्याग आहे त्याच्यामध्ये
खूप मोठा त्याग आहे. घरचा सपोर्ट आहे त्याला, घरच्यांचा भावांचा सपोर्ट आहे, निलुवा झाला, योगेश दादा झाला, घरचे झाले सगळे.
सर्व पूर्ण सर्व
सपोर्ट आहे, निलुवा झाला, योगेश दादा झाला, घरचे झाले सगळे.
पूर्ण टोटल धोत्रे फॅमिली त्याच्या एकदम ठाम पाठीशी त्याच्या उभी आहे. त्याला प्रत्येक वेळेला सांगितलं का तू चल, आम्ही आहे सर्व. आणि मित्रवर्ग पण आहे ना, आज आज badlapur शहरामध्ये प्रत्येक लोक त्याच्याबरोबर आहेत.
पुढच्या वाटचालीला पण त्याला खूप शुभेच्छा आपल्याकडनं
नक्की नक्की. आपलं मला तर असं वाटतं का त्याला उदंड आयुष्य लाभू दे, त्याच्या सर्व आशापेक्षा पूर्ण होऊ दे, हीच आई गावदेवीचरणी आमची प्रार्थना राहते. आणि आई गावदेवी माता त्याला बलदंड शक्ती देवो.
आणि आपल्या तिघांची दोस्ती पण अशीच टिकून राहू दे. <laughs>
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you.